वळूया आता पुढील बातमीकडे. संपूर्ण सांगली जिल्ह्यात उन्हाचा तडाखा प्रचंड वाढलाय. तापमानाने चौतीस अंश सेल्सिअसवर मजल मारली आहे. फेब्रुवारीतच उन्हाची तीव्रता वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. सकाळपासूनच उन्हाच्या झळा जाणवत असून दुपारच्या वेळी बाजारपेठा ओस पडत आहेत. वाढत्या उष्णतेपासून बचाव करण्यासाठी नागरिक थंड पदार्थ आणि सरबताचा आधार घेत आहेत. मागील आठवड्याभरात उन्हाचा तडाखा प्रचंड वाढला असून एप्रिल मे महिन्यातील उष्णतेची झलक फेब्रुवारी फेब्रुवारीतच जाणवू लागली आहे. वाढत्या तापमानाचा फटका शेतकरी आणि ऊस तोडणी मजुरांना बसत आहे. ऊस तोडणी, मशागत, पीक काढणी आदी शेतीसंबंधी कामे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी केली जात आहेत. मात्र दुपारच्या वेळी प्रचंड उन्हामुळे शेतकरी आणि कामगारांना फार त्रास होत आहे. अंगातून घामाच्या धारा वाहत असल्याने दुपारी शेतातील कामं करणे कठीण बनले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस तापमानात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी भर दुपारी घराबाहेर जाणे टाळावे, पुरेसे पाणी प्यावे, हलका आहार घ्यावा आणि उन्हापासून बचावासाठी योग्य काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने केले आहे.